नमस्कार, मी उज्ज्वला Food Corner मध्ये तुमचं सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपली रेसिपी आहे शेवगा मसाला. चला तर मग आपल्या रेसिपीसाठी काय काय पाहिजे आहे ते सर्व साहित्य आपण बघून घेऊ.
शेवगा मसाला तयार करण्यासाठी आपण येथे घेतले आहे एक छोटी वाटी खोबरं, अर्धा वाटी शेंगदाणे, 2 चम्मच धने, 1 चम्मच पांढरे तीळ आणि मिरच्या, लसूण आणि अद्रक आणि आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आपण गॅस ऑन करून घेतला आहे आणि त्यावर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की आपण त्यामध्ये 2 चम्मच तेल घालून घेणार आहे, 2 छोटे चम्मच. या तेलामध्ये आपल्याला हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपण बघू शकता आपलं तेल गरम होत आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेऊयात. मसाला भाजत असताना आपण गॅस कमी आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही आणि तो व्यवस्थित हलवून घ्यायचा. आता आपण यामध्ये खोबरं ऍड करणार आहोत. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाले, आता खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं भाजलं आहे. आता यामध्ये आपण धने घालून घेऊया. 2 चम्मच धने आपण इथे घेतलेले आहेत. तेल गरम असल्यामुळे आपले धने व्यवस्थित आणि पटकन भाजून होतात. सगळीकडून व्यवस्थित हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण बघू शकता. आता आपण 2 चम्मच इथे पांढरे तीळ घालून घेतले आहे. तीळही आपले व्यवस्थित लगेचच भाजून झाले आहेत. आपलं तेल गरम असल्यामुळे भरभर मसाला आपला भाजून झालाय. आता मी इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं आणि 2 लाल सुक्या मिरच्या यामध्ये घालून घेतल्या आहेत. त्याही व्यवस्थित भाजून घेतल्या. हे बघा, आपण बघू शकतो व्यवस्थित आपला मसाला भाजून झालाय. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा सर्व मसाला काढून घेतला आहे. थोडा थोडा करून या प्रकारे असा मसाला काढून घ्यायचा आहे आणि या मसाल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. थोडासा मसाला थंड झाला की वाटण्याच्या अगोदर थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेऊयात आणि चवीपुरतं मीठ आपण यामध्ये टाकून घेऊ. 1 चम्मच मीठ मी इथे घातलं आहे आणि थोडीशी हळदी पावडरही, छोटा अर्धा चम्मच हळदी पावडर आपण यामध्ये ऍड केली आहे. आता हे मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित पेस्ट झालेली आहे आपली. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे मिश्रण, म्हणजे आपली भाजी छान लागते. आता गॅसवर आपण कढई तापायला ठेवली आहे. गॅस आपण ऑन करून घेऊयात.
त्यामध्ये 2 मोठे चम्मच इथे तेल मी घेतलेलं आहे. तेल घालून झालंय आपलं. तेल थोडंसं गरम झालं की या शेंगा मी 3 मोठ्या शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित कापून धुवून घेतल्या आहे. आता या शेवग्याच्या शेंगांचे तुकडे आपण यामध्ये घालणार आहोत. शेंगा घालून झाल्या की त्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहे तेलामध्ये. हे बघा, या प्रकारे सारखं त्याला मिक्स करायचंय तेलामध्ये. आता मी इथे घालत आहे 1 मोठा चम्मच लाल तिखट, 1 चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धने जिरे पूड घातली आहे मी इथे आणि 1 चम्मच आपल्या आवडीचा आपण कुठलाही मसाला यामध्ये घालू शकतो. इथे चिकन मसाला घातला तरीही भाजी छान लागते किंवा आपला रोजच्या घरातील वापरातला कांदा लसूण मसाला घातला तरीही या भाजीला फार छान टेस्ट येते. व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे भाजी हलवून घ्यायची आहे. शेवग्याच्या शेंगा सारख्या हलवत राहायच्या आहे, म्हणजे आपले मसाले जाणार नाही खाली. असं व्यवस्थित फ्राय झालं की आपण यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेऊयात शेंगा शिजण्यासाठी. थोडंसं पाण्याला उकळी आली की व्यवस्थित सर्व मिक्स झाले की हे बघा, आता इथे व्यवस्थित आपल्या पाण्याला उकळी आली आहे आणि शेंगा आपल्या शिजत आहे. आता आपण यामध्ये मसाला घालून घेऊया, जो आपण मगाशी मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे खोबरा आणि शेंगदाण्याचा. सर्व मसाला व्यवस्थित कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि असा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. सगळीकडून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मसाला. एक 2 ते 3 मिनिटं आपण मसाला परतून घेऊ. आता आपण गॅस थोडासा वाढवूया आणि आपण हे शेंगा शिजवण्यासाठी यावर आपण झाकण ठेवून घेऊया, म्हणजे वाफेने आपल्या शेंगा पटकन शिजायला मदत मिळते. 5 मिनिटांनंतर एकदा चेक करून घ्यायचंय आपली भाजी शिजत आली आहे. पण आपल्याला मसाला करायचा आहे, आपल्याला जास्त पातळ रस्सा करायचा नाही, त्यामुळे मी पुन्हा 5 मिनिटं झाकण ठेवलंय. हे बघा, आपण बघत असाल आपल्या शेंगा छान शिजल्या आहे, आपली भाजी मस्त तयार झालेली आहे इथे आणि भाजीला तर्री सुद्धा फार छान आलेली आहे. आता यामध्ये आपण वरून थोडीशी कोथिंबीर ऍड करणार आहोत. कोथिंबीर मी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे ही.
आपली भाजी शिजून तयार झालेली आहे शेवगा मसाला. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. थोडे थोडे करून सर्व भाजी आपण बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण बघत असाल किती छान आपला मसाला शेवगा मसाला तयार झाला आहे. ही भाजी आपण भाकरी सोबत, चपाती सोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकतो. ही फार छान लागते आणि आपण शेंगा मसाल्यात शिजवल्यामुळे शेंगाचा सर्व मसाल्यामध्ये सर्व त्याचा फ्लेवर उतरतो, त्यामुळे आपली भाजी फार छान लागते चवीसाठी. व आपण बघू शकतात किती छान तर्री आलेली आहे आणि आपली भाजी किती सुंदर झालेली आहे. अशा प्रकारे आपण जर शेवग्याची भाजी बनवली तर फार फार छान लागते. एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भाजी जर आवडली असेल किंवा रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.